राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. अच्छे दिन की एप्रिल फुल. आज मध्यरात्रीपासून पेट्रोल डिझेलच्या किमती कमी होणार. कर्तबगार श्रीकर परदेशी आता पंतप्रधान कार्यालयात. अच्छे दिन की कमाल, शेतकऱ्यांना मिळाले 3000 किलो काकडीचे 4 रुपये. आता बातमीपत्र विस्ताराने. अच्छे दिन आने वाले हे असा ढोल पिटत सत्तारूढ झालेले नरेंद्र मोदी सरकारने आपल्याला एप्रिल फुल बनवले अशी भावना आता जनतेमधून जोर पकडू लागली आहे. एप्रिल फुल हा दिवस मूर्ख बनवण्याचा दिवस म्हणून जगभरात मानला जातो. नरेंद्र मोदीच्या स्वस्ताईच्या घोषणेवर भाळलेली जनतेला मोदी सरकारकडून आज करवाढ, दरवाढ, रेल्वेचे प्लॅटफॉर्म तिकिटाचे तात्काळ सुविधेची दरवाढ नवीन आर्थिक वर्षाचा पहिला दिवस म्हणून हाती आले. रेल्वेचे प्लॅटफॉर्म तिकिटाचे दरवाढ 5 रुपयावरून 10 रुपये झाले. रेल्वेचा माल वाहतूक दरात वाढ झाली. याचा परिणाम सर्व वस्तूच्या दरवाढ होण्याचा झाला, तर सेवा करातही वाढ झाली आहे. यामुळे वस्तूही महागल्या, प्रवासही महागला, सेवाही महागल्या आणि जनता मात्र एप्रिल फुल झाली. सर्वत्र वाढत्या उन्हाने बेजार असलेल्या, दुष्काळात होरपळणाऱ्या व आजपासून वाढलेल्या महागाईने व सेवा कराच्या बोजात दबलेल्या भारतवासियांना आज सरकारने पेट्रोल व डिझेलचे दर कमी करून सुखद भेट दिली. आज मध्यरात्रीपासून पेट्रोल 39 पैसे तर डिझेल 1.20 पैसे इतक्या किमतीने कमी होणार आहे. त्यामुळे नांदेडमधील आत्ताचे पेट्रोलचे दर 67 रुपये तर शहराबाहेरील पेट्रोलचे दर 63 रुपये आहे. ही दरवाढ आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमती उतरल्याने पेट्रोल डिझेलच्या दरात कपात झाली आहे आणि आजपासून देशातील जनतेचा प्रवास महागणार आहे. आणि रेल्वे प्लॅटफॉर्म तिकीट दरात दुप्पट वाढ झाली आणि रेल्वेच्या तात्काळ कोट्यातील तिकिटांपैकी 50% तिकिटांची वाढीव दराने विक्री होणार आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा 100% नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा.
त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flower, shop number G2, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक 02462245656, 9423785456, 7350625656.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. कर्तबगार जिल्हाधिकारी श्रीकर परदेशी आता पंतप्रधान कार्यालयात उपसचिवपदी नियुक्ती झाली असून त्यांचा नांदेडकरांना सार्थ अभिमान वाटतो. नमस्कार लाईव्हला त्यांनी नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी पदावर असताना त्यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. त्यांनी राबविलेले कॉपीमुक्त अभियानात संपूर्ण राज्यभर त्यांचे कौतुक झाले. महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण राज्यभर हा नियम त्यांच्यामुळेच लागू झाला. त्यांना मिळालेल्या या बढतीमुळे नांदेड येथील जिल्हाधिकारी कार्यालयातील कर्मचारी छाती फुगवून सांगतायत की आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम केले. तसेच त्यांनी राबविलेले पिंपरी चिंचवड आणि पुण्यातल्या अनधिकृत धंद्यांवर उघडलेल्या मोहिमेमुळे श्रीकर परदेशी चर्चेत आले. IAS Shrikar परदेशी हे 2001च्या बॅचेसचे अधिकारी आहेत आणि त्यांच्या बढतीमुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. नमस्कार लाईव्ह तर्फेही त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. सोलापूरमधील शिवाजी गवळी या शेतकऱ्याला 3000 किलो काकडीचे तब्बल 4 रुपये हातात मिळाले आणि हे पाहून डोक्यावर हात मारून घेण्याची वेळ आली. आजच्या भयानक परिस्थितीमध्ये शेती जगवणे, पीक वाढवणे असे जिकरीचे काम करून प्रसंगी पोटाला चिमटा घेऊन पुढील भविष्याचे स्वप्न शेतकरी पाहतो आणि त्या आशेवर घरदार गहाण ठेवून शेतातून सोने पिकवतो. तसेच गवळी यांनीही केले. 3000 किलो काकडी मुंबई मार्केटमध्ये विकायला पाठवली. ग्राहकांना ती 40 रुपये किलो दराने गेली आणि सर्व वाहतुकीचा, हमालीचा खर्च जाऊन 4 रुपये शिल्लक राहिले. यामुळे एवढेच त्याला मनातून निघाले की मोदी सरकार की कमाल, अच्छे दिन की धमाल, पकाने वाले को 4 रुपये, खाने वाले को 40 रुपये. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. अच्छे दिन की एप्रिल फुल. आज मध्यरात्रीपासून पेट्रोल डिझेलच्या किमती कमी होणार. कर्तबगार श्रीकर परदेशी आता पंतप्रधान कार्यालयात. अच्छे दिन की कमाल, शेतकऱ्यांना मिळाले 3000 किलो काकडीचे 4 रुपये.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहीत नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याबरोबर.